नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दीपावलीमुळे आपण दोन दिवसाचे व्हिडिओ एकत्र घेतोय आणि आज आपण बावीस आणि तेवीस ऑक्टोबरचा व्हिडिओ घेतोय. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. जर तुम्ही अद्यापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि सोबतच मोफत पीडीएफ साठी आपल्या Telegram Channel चालू घडामोडीवालाला जॉईन करा, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे आणि आपल्या इंस्टाग्राम अकाउंटलाही फॉलो करून घ्या. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघाचा म्हणजेच I U C N नव्वदवा सदस्य कोणता देश बनला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी तुवालू. प्रश्न क्रमांक दोन, जपानच्या पहिल्या महिला पंतप्रधान म्हणून कोण निवडल्या गेल्या? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी साने ताकाची. प्रश्न क्रमांक तीन, जागतिक अन्न दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी सोळा ऑक्टोबर. जागतिक अन्न दिवस दोन हजार पंचवीस ची अधिकृत थीम काय होती? आणि ही थीम होती ऑप्शन सी उत्तम अन्नासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी हातात हात घालून हातात हात घालून. पाचवा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, एफ ए ओ म्हणजे फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशनची स्थापना कोणत्या वर्षी झाली? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी एकोणीसशे पंचेचाळीस. प्रश्न क्रमांक सहा, भारतामध्ये दरवर्षी कोणत्या दिवशी पोलीस स्मृती दिन साजरा केला जातो? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी एकवीस ऑक्टोबर. बघा, रिसेंटली झालेला आहे पोलीस स्मृती दिवस, याचा इतिहास आहे दरवर्षी एकवीस ऑक्टोबर रोजी भारतात पोलीस स्मृती दिन साजरा केला जातो, कारण या दिवशी एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी लडाखच्या हॉट स्प्रिंग मध्ये तैनात असलेल्या शूर सीआरपीएफच्या जवानाच्या छोट्या गस्तीवर चीनी सैन्याने हल्ला केला होता, ज्यामध्ये दहा जवान शहीद झाले होते. या हुतात्म्यांच्या स्मरणार्थ एकवीस ऑक्टोबर एकवीस ऑक्टोबर रोजी पोलीस स्मृती दिन साजरा केला जातो. जानेवारी एकोणीसशे साठ मध्ये राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या पोलीस प्रमुखांच्या वार्षिक परिषदेत यापुढे एकवीस ऑक्टोबर हा दिवस पोलीस स्मृती दिन स्मृती दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक सात, M L S golden boot जिंकणारा इंटर मियामीचा पहिला खेळाडू कोण ठरला? बघा, पहिला खेळाडू आहे, पहिला खेळाडू, पहिला या कॅटेगरीतला प्रश्न आहे. आणि प्रश्न क्रमांक सातचं उत्तर आहे ऑप्शन बी लिओनेल मेस्सी. प्रश्न क्रमांक आठ, दोन हजार पंचवीस मध्ये अयोध्येतील दीपोत्सवात एकूण किती दिवे प्रज्वलित करून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड झाला? ठीक आहे, गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचा प्रश्न आहे आणि रिसेंटचा आहे, दिवाळीला हे दिवे लावले. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी सव्वीस लाख सतरा हजार दोनशे पंधरा. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक हा हे बघा, अयोध्येत झालेल्या दीपोत्सवात दोन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड ची स्थापना झाली. कधी झाला हा रेकॉर्ड? एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला. ठिकाण होतं राम की पैडी घाट, अयोध्या, शरयू नदीच्या काठावर. येथे एकूण छप्पन घाट आहे. ठीक आहे. पहिला गिनीज रेकॉर्ड काय आहे? सर्वाधिक तेलाचे दिवे, सव्वीस लाख सतरा हजार दोनशे पंधरा मातीचे दिवे लावले. दुसरा गिनीज रेकॉर्ड काय? एकाच वेळी सर्वाधिक लोकांनी आरती केली, दोन हजार एकशे अठ्ठावीस लोकांनी. तर दीपोत्सवाची ही नववी आवृत्ती आहे आणि त्यांनी आपलाच रेकॉर्ड मोडला. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवायचं, गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड आहे. प्रश्न क्रमांक नऊ, Young Wildlife Photographer of the Year दोन हजार पंचवीस हा पुरस्कार कोणाला मिळाला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी अँड्रिया डोमिनिजी. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. दोन हजार पंचवीसच्या पुरस्काराचा प्रश्न आहे. दोन हजार पंचवीसचा Wildlife Photographer of the Year पुरस्कार कोणत्या छायाचित्रासाठी मिळाला? ठीक आहे, कोणाला मिळाला? हे तर आपण बघितलं कोणत्या छायाचित्रासाठी मिळाला, तर हा मिळाला Ghost Town Visitor, option C असं याचं उत्तर आहे. बघा, wild life wild life photographer पुरस्कार दोन हजार पंचवीस हा घोस्ट टाउन व्हिजिटर या फोटोला मिळाला. पुरस्कार विजेते छायाचित्रकार आहेत विम व्हॅन डेन व्हीवर, दक्षिण आफ्रिकेचे. तर फोटोचं नाव आहे घोस्ट टाउन व्हिजिटर. यात एक तरस प्राणी एका घराजवळ आहे असा फोटो आहे. ठीक आहे, इटलीच्या अँड्रिया डोमिनिजी यांनी आफ्टर the destruction या त्यांच्या प्रतिमेसाठी यंग वन्यजीव छायाचित्रकार ऑफ the year पुरस्कार मिळाला. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. सर्वाधिक नऊ आठ हजार मीटर पेक्षा उंच शिखरे पार करणारा पहिला भारतीय कोण ठरला? ठीक आहे, म्हणजे नऊ शिखर पार केले आठ हजार मीटर पेक्षा उंच, म्हणजे जवळजवळ आठ किलोमीटर पेक्षा उंच. ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी भरत थम्मिने. ठीक आहे, बघा भरत थम्मिनेनी गिर्यारोहक ठरला. आठ हजार मीटर उंचीची नऊ शिखरे सर करणारा तो पहिला भारतीय आहे. पहिला भारतीय, पहिला या कॅटेगरीतला प्रश्न आहे. नाव आहे भरत थम्मिने, सॉरी थम्मिनेनी असं नाव आहे. इथे नी बाय मिस्टेक ऑप्शन मध्ये पण कट झाला. ठीक आहे, हरकत नाही, प्रिंट मिस्टेक. रहिवासी आहे आंध्र प्रदेशातील कुर्नूल या ठिकाणचा. दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांना हा विक्रम केला. जगातील चौदा पैकी नऊ सर्वोच्च शिखरावर चढाई केली. ठीक आहे, म्हणजे जगातले जे चौदा टॉप सर्वोच्च शिखर आहे याच्यापैकी यांना नऊ शिखर वर चढाई केलेली आहे आणि असे करणारा हा पहिला भारतीय ठरला. त्याने चो यू आठ हजार एकशे अठ्ठ्याऐंशी मीटर हा आता सर्वात शेवटी सर केलेला सर्वोच्च शिखर आहे, हे लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक बारा. महाराष्ट्र सरकारने दोन हजार पंचवीस साठी बांबू उद्योग धोरणासाठी किती रूप किती कोटी रुपयाची गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी पन्नास हजार कोटी. बघा, महाराष्ट्र सरकार बांबू उद्योग धोरण दोन हजार पंचवीस साठी पन्नास कोटी रुपयाची गुंतवणूक करणार. पाच वर्षात पन्नास हजार कोटी, सॉरी मी पन्नास कोटी म्हटलो मगाशी, पन्नास हजार कोटी. दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी याला मंत्रिमंडळाची मान्यता मिळाली. पुढील पाच वर्ष आणि नंतर दहा वर्षासाठी गुंतवणूक आकर्षित करण्याचं ध्येय आहे. पाच लाखाहून अधिक थेट आणि अप्रत्यक्ष नोकऱ्या निर्माण करणे दहा वर्षात. महाराष्ट्र बांबू लागवडीत तिसऱ्या क्रमांकावर आहे. राज्यभरात पंधरा समर्पित बांबू क्लस्टर स्थापित केले जातील. ठीक आहे, तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक तेरा, खाण मंत्रालयाने चुनखडीला कशा प्रकारे वर्गीकृत केले आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी प्रमुख खनिज. बघा, खाण मंत्रालय चुनखडीला पूर्णपणे प्रमुख खनिज म्हणून वर्गीकृत केले. पूर्वी हे गौण खनिज म्हणून त्याला वर्गीकृत होते, आता हे पूर्णपणे प्रमुख खनिज बनले आहे. ही अधिसूचना दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला काढण्यात आली आणि ही खाण मंत्रालयाकडून काढण्यात आली. ठीक आहे, या निर्णयामुळे सिमेंट उद्योगासह इतर उद्योगांना मुक्तपणे विक्री करता येणार आहे. आणि चुनखडी हा कॅल्शियम कार्बोनेट म्हणजे C A C O three यापासून बनलेला गाळाचा खडक आहे. प्रश्न क्रमांक चौदा, राजमाता जिजाबाई ट्रॉफी दोन हजार पंचवीस ची विजेती सॉरी विजेता कोणता राज्य संघ आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी मणिपूर. बघा, तीसवी राजमाता जिजाबाई ट्रॉफी मणिपूरने जिंकली. ही वरिष्ठ महिला राष्ट्रीय फुटबॉल चॅम्पियनशिप आहे. या चॅम्पियनशिपचं नाव आहे राजमाता जिजाबाई ट्रॉफी. विजेता संघ आहे मणिपूर. एक शून्य या संख्येने त्यांनी ते जिंकलेलं आहे. तर उपविजेता आहे पश्चिम बंगाल. अंतिम सामना झाला पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला. ठिकाण होतं रामकृष्ण मिशन आश्रमा मैदान, नारायणपूर, छत्तीसगड. मणिपूरमध्ये मणिपूरने विक्रमी तेवीस वेळा ही ट्रॉफी जिंकली. बघा, तीस पैकी तेवीस वेळा. तर एकोणीसशे ब्याण्णव ला याची पहिली आवृत्ती आणि त्यावेळेसही पहिला विजेता मणिपूर संघच होता. आणि ही भारतातील महिला फुटबॉलची प्रमुख राज्य स्पर्धा आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक पंधरा, मंडल आयोगाची स्थापना कधी झाली? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी एक जानेवारी एकोणीसशे एकोणऐंशी. ठीक आहे, मंडल आयोग चर्चेतला मुद्दा आहे. स्थापना झाली एक जानेवारी एकोणीसशे एकोणऐंशी रोजी. पंतप्रधान त्यावेळेस होते मोरारजी देसाई. त्यांच्या नेतृत्वाखालील जनता पक्ष सरकारने स्थापना केली. याचे अध्यक्ष होते बिंदेश्वरी प्रसाद मंडल, म्हणून त्याला मंडल आयोग म्हणतात. उद्देश आहे सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्गीयांचा शोध घेणे आणि त्यांना शिक्षण व नोकरीमध्ये आरक्षण देण्याबाबत शिफारसी करणे. आणि या मंडल आयोगाच्या शिफारसी सात ऑगस्ट एकोणीसशे नव्वद मध्ये लागू झाल्या.
मंडल आयोगाने तीन हजार सातशे त्रेचाळीस जातींना देशाच्या बावन्न टक्के लोकसंख्येला सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मापदंडाच्या आधारावर मागासलेले घोषित केले. यावरून इतर मागासलेल्या वर्गांना सरकारी नोकरी आणि शिक्षणामध्ये सत्तावीस टक्के आरक्षण द्यावे अशी याची शिफारस होती. ठीक आहे, तर मंडल आयोग लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक सोळा, सर्वोच्च न्यायालयाच्या पॅनलमध्ये पहिली ट्रान्सजेंडर व्यक्ती म्हणून कोण कोणाची नियुक्ती झाली? आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी अक्काई पद्मशाली. I am F चे पहिले उपव्यवस्थापकीय संचालक कोण आहेत? आणि हे आहेत ऑप्शन ए डॅन कॉट्स. प्रश्न क्रमांक अठरा, भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच आरबीआय चे कार्यकारी संचालक कोण आहेत? आणि हे आहेत ऑप्शन बी सोनाली सेनगुप्ता. प्रश्न क्रमांक एकोणावीस, विकसित भारत बिल्डकॉन दोन हजार पंचवीस चे ब्रँड अँबॅसिडर कोण आहे? तर हे आहे ऑप्शन ए शुभांशु शुक्ला. प्रश्न क्रमांक वीस, भारताचे अटर्नी जनरल कोण आहेत? आणि हे आहेत ऑप्शन ए आर व्यंकटरमणी. तर मित्रांनो हो, हे होते आजचे प्रश्न. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. दिवाळीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. Thank you so much.